नमस्कार, Suhani's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भरपूर भाज्या घालून केलेले घावण. हे घावण मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी बनवून देऊ शकता. झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे एका बाउलमध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी किसलेला गाजर, पाव वाटी ढोबळी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, एक कांदा घेतलेला आहे उभा कट केलेला. इथे तुम्ही बारीक कट केला कांदा तरीसुद्धा चालणार आहे. अर्धी वाटी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, एक मिरची बारीक कट केलेली आहे. जर मुले खात नसतील तुमची तर मिरची नाही घातलात तरीसुद्धा चालणार आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि 1 वाटी तांदूळचं पीठ आहे तर 2 वाटी इथे मी पाणी घालून घेते. हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये थोडंसं मी पाणी घालून घेणार आहे, कारण पीठ थोडंसं घट्ट वाटत आहे म्हणून अर्धी वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. परतला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. थोडासा आंबटपणा येण्यासाठी इथे लिंबू घातलेला आहे, अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. यावरती फोडणी घालून घेणार आहे. त्यासाठी फोडणी पात्रामध्ये 1 चम्मच तेल गरम करून घेतलेला आहे, पाव चम्मच मोहरी, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आणि पाव चम्मच इथे हळद घालून घेणार आहे. त्याने कलर खूप छान येतो घावण्यांना. हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला ह्याचे घावणे तयार करून घ्यायचे आहेत. तर गॅसवरती कावील गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याला कावीलला ब्रशने इथे मी तेल लावून घेते. घावण घालण्याआधी हे असे एकजीव करून घ्यायचं, म्हणजे हलवून घ्यायचं बॅटर आणि नंतरच घावण घालून घ्यायचं आहे. थोडंसं घावण वरून घालायचं म्हणजे जाली खूप छान येते. घावण घालून झाल्यानंतर यावरती 2 सेकंदासाठी झाकण मारून ठेवते. 2 सेकंद झालेले आहेत, झाकण काढायचं आहे आणि छान असं एका साईडून शेकून घ्यायचं आहे.
आणि एका साईडून शेकून झाल्यानंतर पलटी करून घ्यायचं. कडासुद्धा छान अशा मोकळ्या झालेल्या आहेत, पलटी करून घेते. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असंच 2 ते 3 मिनिटासाठी छान असं शेकून घ्यायचं आणि इथे छान असं आपलं घावण तयार झालेलं आहे. दिसायला तर सुंदर दिसत आहे. दुसरे सुद्धा घावण अशाच पद्धतीने घालून घ्यायचं आहे. कावीला तेल लावून घ्यायचं आणि गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. घावण घालताना ते वरून घालायचं म्हणजे जाळी खूप छान येते. आता गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि यावरती 2 सेकंदासाठी झाकण ठेवायचं आहे. 2 सेकंद झालेली आहेत. छान असं शेकून घ्यायचं. कडासुद्धा मोकळ्या झालेल्या आहेत. तर एका साईडून आता पलटी करून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडून सुद्धा व्यवस्थित 2 ते 3 मिनिटासाठी असेच छान असे शेकून घ्यायचं आहे. इथे पाहताय मस्त असं घावण इथे आपलं तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने सर्व घावण मी तयार करून घेतलेली आहे. इथे पाहताय मस्त अशी घावण दिसत आहेत. तुम्ही हे टोमॅटो सॉससोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता. अप्रतिम चवीचे होतात. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.